अकोले तालुक्यातील सोमलवाडी ग्रामपंचायत कार्यालयाला ग्रामस्थांनी टाळं ठोकलंय. ग्रामपंचायत आणि सरपंच यांच्या मनमानी कारभारामुळे ग्रामस्थांना मनस्ताप सहन करावा लागतोय. सोमलवाडी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि सरपंच हे कोणत्याही लोकहिताच्या योजना, शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवत नसून ग्रामसभेत गावच्या विकासाचे प्रश्न उपस्थित केले तर उडवाउडवीची उत्तरे दिली जातात असा ग्रामस्थांनी आरोप केलाय. यामुळे संतप्त होऊन आज ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायतला टाळं ठोकलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
सगळे कर्मचारी निवडावे लागतात, ग्रामपंचायतीला तसा काही अधिकार नाही. मग ग्रामसभा कशासाठी? आजची ग्रामसभा त्या निमित्तानं
या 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 सगळे. एवढ्यांना कसं निघतील?
आपल्याला फायदा ना तोटा आपल्या ग्रामपंचायतचा.
व्हिडिओ चालू कर.
व्हिडिओ चालू करा बरं का, गेला पाहिजे.
आज आज सोमलवाडी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा आयोजित केली होती, परंतु ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाला, सरपंचाला ग्रा गावाविषयी अनेक प्रश्न विचारले. उदाहरणार्थ मोबिलायझर बदलण्याबाबत हा ग्रामसभेला अधिकार नाही आहे, हा सरपंच आणि ग्रामसेवकाने उत्तर दिलेलं आहे. तर अनेक प्रश्न असे आहेत की ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थांनी किंवा गावकऱ्यांनी विचारल्यानंतर ग्रामसेवक किंवा सरपंच कोणत्याही प्रकारे त्यांना उत्तर देत नाही गावकऱ्यांना. त्यासाठी आम्ही सर्व ग सदस्य असतील, तर गावकरी असतील यांनी एक निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत आम्हाला ह्या माहिती भेटत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतीला टाळा ठोकीत आहे.
रामदास गंभीरे ग्रामपंचायत सदस्य यांनी जो विषय ठिकाणी मांडला त्यांना सर्व ग्रामस्थांची मान्यता आहे. आणि खरोखर ग्रामसेवक या ठिकाणी सांगतो की शासनाच्या पद्धतीनं सगळे कर्मचारी निवडावे लागतात, ग्रामपंचायतीला तसा काही अधिकार नाही. मग ग्रामसभा कशासाठी? आजची ग्रामसभा त्या निमित्तानं आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून तहकूब केलेले आहे. तरी आमच्या म्हणजे ग्रामसभा चालू होण्यापूर्वी सह्यांना सुरुवात केली, सह्या सह्यांचे पेपर घेऊन ग्रामसेवक निघून गेला. तेव्हा याच्यावर याच्यावर निर्णय निर्णय लागेपर्यंत आम्ही या ग्रामपंचायत ऑफिसचं टाळं खोलणार नाही
लागेपर्यंत.
बोलणार नाही.
आणि तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी कुणालाही फिरकू देणार नाही. हा, आणि याच ठिकाणी रितसरपणे माणसांच्या समस्या सोडवल्या जात नाही.
नाही, मी नाही म्हणलो, नाही.
वैयक्तिक लाभाच्या योजना सर्व संचे कामात सर्वसामान्य माणसापर्यंत ते पोहोचत नाही. या निमित्तानं आम्ही ग्रामस्थांनी ग्राम ग्रामपंचायत ऑफिसला लॉक मारलं, तेव्हा याची याची नोंद शासनाने घ्यावं ही आमची सर्व ग्रामस्थांची शासनाला नम्र विनंती. जय हिंद, जय श्री हरी.
घाबरायचं नाही. घाबरायचं नाही.
सया आहे आता फोन व्हिडिओ मध्ये आहे, कोणी पळवणार झालं.
हा परिस्थिती ती सांगायची.